नमस्कार, मी विष्णू तांदळे, Navgan सीड्स बीड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जसं की आपल्याला माहीत आहे की मागील 24 वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. त्यापैकीच 16 वर्ष आपण एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि आता आपण दुकानदारीमध्ये फुल टाइम जॉब करत आहोत. यामध्ये विषय असा आहे की आम्ही भाजीपाल्यामध्ये जास्त लक्ष देत आहोत. भाजीपाल्याबरोबरच आपण फील्ड क्रॉपमध्ये सुद्धा लक्ष देत आहोत. त्याच पिकापैकी यावर्षी राजमा नावाचं जे पीक आहे, मागील 3 वर्षापासून सुरुवात होऊन यावर्षी राजमा या पिकाने भरपूर रान पकडलेलं आहे. भरपूर प्रमाणामध्ये हे पीक जे आहे गहू आणि हरभऱ्याच्या नंतर 3 नंबरचं पीक म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ओळखलं जात आहे. राजमा पिकामधील प्रमुख 4 गोष्टी: पूर्व मशागत, लागवडीची मशागत, आंतर मशागत आणि काढणीची मशागत. या 4 गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर राजमा पीक हे खूप सरळ आणि साधं पीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लागवडीनंतर आंतर मशागतीमध्ये आपण कुठले कुठले कामं केले पाहिजे आणि त्याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये आपण जोर देणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्वांनी राजमा लागवड केलेला आहे असं गृहीत धरून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आज राजमा लागवड करून तुम्हाला जवळपास 5 ते 6 दिवस झालेले आहेत आणि 6 दिवसानंतर राजमा तुमचा जवळपास सर्रासपणे उगून आलेला आहे. आणि उगून आल्यानंतर आपल्याला जे आहे ती काळजी घ्यायची आहे की तुमच्या जमिनीमध्ये जर खरपाडा वगैरे असतील, खरपाडा म्हणजे काय की उगून आल्या आल्या जमीन लेवलला ते असं कातरणे मारतात, तर कातरणे मारतात त्यावेळेस जर आपण कॅल्डान 4G म्हणजेच कार्टप हायड्रोक्लोराईड नावाचा जो घटक आहे तो 1 एकरमध्ये 5 किलो द्यायला पाहिजे होता, किंवा आता जर तुमची पेरणी झाली असेल किंवा नसेल तर ते तुम्ही 5 किलो एकरी टाकून त्याचं नियोजन करू शकता. सुरुवातीला 3 ते 4 पानावर जर तुमचं पीक आलं असेल तर त्यावेळेस आपण एकदम घाबरून जातो की आता फवारणी कुठली केली पाहिजे. तर आता सध्या तुम्हाला काय दिसत असेल, जवळपास तुमचे भुंग्यानी पानं असे होल पडले असतील, जसं आता तुम्ही स्क्रीनवर पाहतात.
22 दिवसाचा पिरियड आहे, उगून आल्यानंतर 20-22 दिवस झालेत. याच्यामध्ये आता सध्या तुम्हाला कुठं मोठं कुठं मोठं कुठं मोठं हे पहा, इथं असे पान जे आहे आता ह्याला होल पडलेत. आता हे काही प्रमाणामध्ये आळीन पाडले असतील, काही भुंग्याने पाडले असतील. याच्यासाठी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, याच्यासाठी फवारणी घ्यायची आहे. काही ठिकाणी तुम्हाला असे पानं थोडेसे आखाडल्याने दिसत आहेत. याच्या असा काही विशेष कुठला रोग नाही, पण थोडासा पिवळसरपणा वाटतोय. पिवळसरपणा ह्यासाठी वाटतोय कारण इथं फवारणीमध्ये जास्त ह्याने असं नत्रयुक्त खतं वगैरे काही घेतलेलं नसतील. पण ह्याला काय करण्यात आपल्याला रोको जवळपास एका पंपाला 30 ग्रॅम, त्याच्याबरोबर तुम्हाला आलिका एक 15 ml, आलिका नसेल तर सोलोमन एक 30 ml आणि एक चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूटन घ्या किंवा टॉनिक घ्या, जसं की बायोझाईम क्रॉपप्लस असेल किंवा धनझाईम क्रॉपप्लस असेल, ते जवळपास तुम्हाला एक 30 ml घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या कंपनीचं 10 mlचं स्टिकर घ्या, याची फवारणी करा. हा सगळा रोग आणि हा पिवळसरपणा एकदम कंट्रोल होऊन जाईल.
या पिकामध्ये तुम्ही वन्य प्राण्यापासून बिलकुल घाबरायचं काम नाही. याच्यामध्ये रानडुक्कर येत नाही, वन्य गाय येत नाही, नीलगाय येत नाही किंवा तुमचे जे हरणं वगैरे अशा प्रकारचे कुठले वन्य प्राणी याच्यामध्ये येत नाही. त्याच्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला असं काही त्याच्यासाठी घाबरायची गरज नाहीये. या पिकामध्ये उगून आल्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या अंतरमध्ये आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. हा याच्यामध्ये आपल्याला बिलकुल 100% तणनाशकाचा वापर करता येतो. तणनाशकामध्ये फुजीफ्लेक्स किंवा आमोरा नावाचे जे तणनाशक आहेत याचा वापर करा. आमोरा प्रतिपंप किंवा 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml असं प्रमाण घ्या आणि याची फवारणी करा. राजमाचं जे पीक आहे तुम्ही ऊसामध्ये आंतरपीक लावलं असेल किंवा असं मोकळ्या जमिनीमध्ये लावलं असेल, राजमाचं पीक आपल्याला ऊसामध्ये 100% आंतरपीक म्हणून घेता येतं. ऊस फक्त तुम्हाला पट्टा पद्धतीचा असावा, ऊसाची सुरुवातीची लागवड असावी किंवा पहिल्या तोडणीचा ऊस असावा, पहिल्या खोडव्याचा ऊस असावा. राजमा पीक हे ऊसामध्ये आंतरपीक म्हणून 100% सक्सेस झालेलं आहे.
राजमा पीक हे उगवणीनंतर फक्त 80 ते 85 दिवसामध्ये निघणार पीक आहे. त्यामुळे तुम्हाला जे खताचे किंवा औषधाचे जे डोस द्यायचे आहेत ना ते तेवढ्या पिरियडमध्ये लवकरात लवकर दिले पाहिजे. बाकी पिकासारखे याचं नाही आहे की तुम्ही जेव्हा वाटेल किंवा तुमच्या सवडीनुसार याला लवकरात लवकर खताचे डोस देणं जरुरी आहे. उगून आल्यानंतर सुरुवातीचे 20 ते 25 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आणखी एक वेळेस युरिया द्यायचा आहे. जो युरिया तुम्ही एक वेळेस बेसल डोसमध्ये दिलेला आहे तोच युरिया तुम्हाला आणखी एक वेळेस 20 ते 25 दिवसांनी द्यायचा आहे. आणि तुम्हाला असं शिपणी करून जर युरिया नाही देता आला तर तुम्ही नॅनो जो टेक्नॉलॉजीचा युरिया आहे तो प्रतिपंप 60 ते 70 ml प्रमाण घेऊन आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. कारण या पिकाला नत्राचं प्रमाण हे जास्त लागतं. तुम्ही इतर पिकाच्या मानाने त्याची तुलना कराल तर तुमची शाकीय वाढ आणि चांगली वाढ त्याची होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला 2 वेळेस युरिया द्यायचा आहे. पहिला बेसल डोसमध्ये द्यायचा आहे आणि दुसरा तुम्हाला 20 ते 25 दिवसाच्या अंतराने देणं. एवढं करून सुद्धा तुम्हाला जर वाटलं की आपल्या झाडाची वाढ नाही आहे, तुमच्या जमिनीचा पोत व्यवस्थित नसेल किंवा जमीन हलकी असेल तर त्यावेळेस तुम्हाला 19 19 19 हे जे स्प्रेमधलं जे खत आहे ते जवळपास 70 ते 80 ग्रॅम एका पंपामध्ये घ्यायचं आहे आणि त्याची स्प्रे करायचं आहे.
जरुरी आहे.
त्याच्यामुळे काय होईल की सुरुवातीस तुमची जी वाढ आहे ती खूप चांगली होईल आणि झाड तुमचं बास पकडेल. सध्या राजमा पीक हे हरभऱ्याला पर्यायी पीक म्हणून खूप गाजत आहे. त्याचं कारण असं आहे की हरभऱ्याचे रेट खालीवर होऊ शकतात, हरभऱ्याचे उत्पादन खालीवर होऊ शकते आणि तुम्ही ऊसामध्ये जर हरभऱ्याचं आंतरपीक घेतलं तर हरभऱ्याला जर जास्त पाणी झालं तर पूर्णपणे हरभरा जळून जातो. तसं राजमा हे पाण्यामध्ये सुद्धा प्रतिकारक आहे आणि ऊसामध्ये राजम्याचं पीक जर आंतरपीक म्हणून घेतलं तर खूप सक्सेस आहे. जास्त पाणी जरी झालं तर राजमा पीक हे जळत नाही आणि तुम्हाला 100% नाही तरी 80 ते 90% उत्पादन येणार म्हणजे येणारच. राजमा पिकावर भविष्यामध्ये जर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव जाणवला तर इमामॅक्टिन किंवा कोरॅजिन, कुठल्याही कंपनीचे इमामॅक्टिन घ्या, 10 ग्रॅमचं प्रमाण आहे, कोरॅजिन घ्या, 10 mlचं प्रमाण आहे. अशा प्रकारचे तुम्ही औषधी वापरून अळीचा बंदोबस्त करू शकता. ढगाळ वातावरण आलं तर त्याच्यावर भुरीचा जर अटॅक आला तर भुरीसाठी तुम्ही इंडेक्स म्हणा, तुम्ही निसोडियम म्हणा किंवा सल्फर सारखे औषधाची फवारणी करून तुम्ही भुरीचा कंट्रोल करू शकता, नायनाट करू शकता. या पिकावर जर तुम्हाला मावा दिसला तर माव्यासाठी इमिडाक्लोप्राइड 10 ml प्रमाण घेऊन तुम्ही त्याचा माव्याचा सुद्धा बंदोबस्त करू शकता. या पिकामध्ये पाणी व्यवस्थापनासाठी खूप काळजी घ्यायची आहे. आपल्याला खूप जास्त पण पाणी द्यायचं नाही आणि खूप कमी पण द्यायचं नाही आहे. तुमच्या जमीन कशी आहे त्याच्या आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी द्यायचं आहे. खूप हलकी जमीन असेल तर तुम्हाला 1-2 पाणी वाढू शकतात, खूप भारीतली जमीन असेल तर 1-2 पाणी कमी लागतील. 2 पाणी आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. एक पाणी म्हणजे तुमचं फ्लावरिंग स्टेजमध्ये फुलं यायला कळी यायला चालू झाली की त्यावेळेस, आणि दुसरं पाणी म्हणजे कळीचं
फळामध्ये रूपांतर होणार आहे त्या पिरियडमध्ये हे दोन पाणी आणि एखादं जमलं तर पक्वतेच्या अवस्थेमधलं एक तिसरं पाणी, ह्या तीन पाण्याच्या जर पाया दिल्या तर तुमचं पीक एकदम भरघोस उत्पादन देऊन एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसेल. अशा प्रकारे 80 ते 85 दिवसात तयार झालेलं पीक काढणीसाठी आपण मळणी यंत्राचा वापर करू शकतो. मळणी यंत्रामध्ये सोयाबीनचं जे मळणी यंत्र आहे त्याच मळणी यंत्राने निघते, फक्त आपल्याला त्याची चाळणा बदली करावी लागते. या 1 एकरमधून आपल्याला 9 ते 10 क्विंटल, जास्तीत जास्त 11 क्विंटलपर्यंत त्याचा सरासरी मागच्या वर्षी उतार आलेला आहे आणि आपल्याला बाजारभाव 9,000 रुपये ते 10,000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मागच्या वर्षी मिळालेले आहेत. राजमा पिकामध्ये ज्या तुम्ही 4 जाती लावल्या असतील, वाघा, ब्राझील वाघा, वरुण आणि हरणा, तर याच्यापैकी आपण जी जात लावली आहे त्या जातीच्या आणि जमिनीच्या संतुलतेनुसार आपलं उत्पादन कमी जास्त होऊ शकते. अशा प्रकारे उत्पादन तुमचं आलेलं आहे. परंतु आता तुमचा मुळे हा प्रश्न असेल की आपण हे विकायचं कुठं, तर याच्यासाठी यावर्षी जास्त काळजी करायची गरज नाहीये, कारण हे उत्पादन यावर्षी एवढं वाढलेलं आहे की तुम्हाला गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या नंतर हे 3 नंबरचं पीक आहे. याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी व्यापारी मिळतील आणि जर नाहीच मिळाले तर बीड, तुमचं उस्मानाबाद, सातारा हे 3 मार्केट एवढे मोठे मार्केट आहेत की तुम्हाला इथं 100-100 50-50 व्यापारी मिळून जातील. तरी नाही मिळाल तर Navgan सीड्स बीड या चॅनलवर संपर्क करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा मेसेज टाका. मित्रांनो, आपण लागवड केली असेल तर अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे आणि जर आपण लागवड केली नसेल तर या लागवडीमध्ये यावर्षी तुम्हाला चांगले पैसे मिळतील, कारण जोपर्यंत पुढील 1 ते 2 वर्षे शेतकऱ्यांना राजमा पिकाबद्दल माहिती नाहीये तोपर्यंत याला चांगले पैसे मिळतील. ज्यावेळेस हे पीक भरभरून लागवड केली जाईल त्यावेळेस गहू आणि हरभऱ्यासारखंच याच्या रेटमध्ये खूप तफावत मिळतील. तोपर्यंत राजमा लावून घ्या आणि पैसे कमवून घ्या. हे पीक सध्याचं सगळ्यात बेस्ट पीक आहे. तत्पूर्वी Navgan सीड्स बीड या चॅनल आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.